क्या लेके आया बंदा, क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा. दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. इस जगत सराई में मुसाफिर रहना दो दिन का. दोन दिवस आहे प्रत्येकाकडे, एक येण्याचा आणि दुसरा. इस जगत सराई में मुसाफिर रहना दो दिन का. खाली हाथ आया जग में, खाली हाथ आया जग में, खाली हाथ जाएगा. दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. क्या लेके आया बंदा. जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर आहे. किरायाचं घर माहिती आहे तुम्हाला? किरायाचं. आपण जर शहरामध्ये कामासाठी गेलो, काही जॉबसाठी गेलो, तिथं गेल्यानंतर आपण राहण्यासाठी भाड्याची रूम घेत असतो. भाड्याची. त्यांनी जर सांगितलं खाली कर तर करावी लागते. म्हणून गर्व नसावा. नामस्मरण घडो संत समागम विठोबा रखुमाई.
की हरिनाम हाची माझा नेम सिद्धी नाही. शेवटच्या चरणामध्ये महाराज वर्णन करतात.
आणि नाही नाही देवा, आणि नाही नाही देवा, आणि नाही नाही देवा, आणि नाही नाही देवा, नाही नाही देवा, आणि नाही सेवा दृढ
क्या बात है, क्या बात है। जय हो।
टाळ टाळ. वा संतोष महाराज, वा.
तुमची सरस्वती अखंड तुमच्यावरती प्रेम करो ही माऊली चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा जास्त वेळ न घेता जाता जाता तुम्हाला धन्यवाद. विनंती शेवटचा संदेश देऊन जाईल. कुठेही असू द्या, कसेही असू द्या, कोणत्याही पदावर असू द्या, नाही एखाद्याचं चांगलं करता आलं काही हरकत नाही, वाईट कुणाचं करू नका. भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना, भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना, काटे बनकर मत रहना. झालेली सेवा माऊलींच्या चरणी, जगद्गुरु तुकोबरायच्या चरणी, मला ज्या आईवडिलांनी जन्म दिलाय माझ्या आईवडिलांच्या चरणी सेवा अर्पण करते. सेवेला पूर्ण विराम देते. जय विठ्ठल, जय जय.
दोन मिनिट.